नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, दिव्यांग योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल आणि आपण जर दिव्यांग असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्वाची आहे, आनंदाची आहे आणि खुशखबर आहे. कारण आता दिव्यांग बांधवांना मिळणार दोनशे चौरस फूट जागा. तर नेमकी या योजनेसाठी पात्रता काय आहे, अटी काय सांगण्यात आलेल्या आहे आणि नेमका अर्ज कुठे करायचा आहे, ते याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे ही योजना आपल्यासाठी अतिशय महत्वाची आहे, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती योजना. तर बघा मित्रांनो, अगोदर आपण हा जी आर बघूया. जी आर मध्ये नेमकं काय सांगितलेलं आहे, पूर्ण जी आर आपण बघणार नाही, काही महत्वाच्या गोष्टी आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर बघा, जी आर मध्ये काय सांगितलेलं आहे, दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळा मधील तरतुदीनुसार दिव्यांग व्यक्तींना प्राधान्याने व सवलतीने शासकीय जमीन देण्याबाबत. तर दिव्यांग बांधवांना एखादा व्यवसाय करायचा असेल तर यासाठी दिव्यांग बांधवांना शासकीय ज्या काही जमिनी आहे, म्हणजे जिल्हा स्तरावर असेल, तालुका स्तरावर व इतर शहरामध्ये, तर त्यासाठी शासकीय जमीन देण्यासंदर्भातील हा जी आर आहे. तर मित्रांनो, हा जो काही जी आर आलेला आहे तर तो पंचवीस सप्टेंबर दोन हजार तेवीस ला जी आर आलेला आहे आणि या जी आर नुसार दिव्यांग बांधवांना दोनशे चौरस फुटापर्यंतची जागा मोफत मिळणार आहे. तर नेमकं या जी आर मध्ये काय म्हटलेलं आहे आणि या योजनेचा लाभ आपल्याला कसा घ्यायचा तर ते बघूया आपण. तर यासाठी आपण जाऊया खाली. तर बघा मित्रांनो, यामध्ये काय म्हटलेलं आहे, अपंग व्यक्तींना समान संधी, हक्काचे संरक्षण आणि पूर्ण सहभाग कायदा एकोणीसशे पंच्याण्णव या कलम तेरा अन्वये स्थापन केलेल्या राज्य समन्वय समितीने अपंग व्यक्तींना जमीन देण्याची शिफारस केलेली आहे. तर बघा मित्रांनो, एकोणीसशे पंच्याण्णवच्या कायद्यानुसार जी काही समिती गठीत करण्यात आलेली होती तर त्या समितीने अपंग व्यक्तींना जमीन देण्याबाबतची शिफारस केलेली आहे. त्यानुसार सात जानेवारी दोन हजार आठ रोजीच्या दुरुस्तीद्वारे महाराष्ट्र जमीन महसूल विल्हेवाट अधिनियम एकोणीसशे एकाहत्तर मध्ये नियम एकतीस अ समाविष्ट करण्यात आलेला आहे आणि पुढील प्रमाणे तरतुदी करण्यात आलेल्या आहे. तर त्यानुसार मित्रांनो, जे काही नवीन अधिनियम आलेला आहे जमीन महसूल, तर त्यामध्ये या सगळ्या तरतुदी करण्यात आलेल्या आहे. तर आपल्याला जर इंग्लिशमध्ये वाचता आलं तर हे सगळं एकदा वाचून घ्या. या संदर्भातील हा जो काही जी आर आहे तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला मी लगेच टाकणार आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण.
त्याचप्रमाणे शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक सहा आठ दोन हजार आठ अन्वये दिव्यांग प्रवर्गास तीन टक्के शासकीय जमीन राखीव ठेवण्याबाबत तसेच उपरोक्त प्रयोजनासाठी निवड समिती स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. तर बघा मित्रांनो, दोन हजार आठच्या कायद्यान्वये तीन टक्के रिझर्वेशन अशा जागेसाठी देण्याचं या ठिकाणी नमूद करण्यात आलेलं होतं. त्यानंतर आता याच्यामध्ये वाढ सुद्धा झालेली आहे आणि ती वाढ किती झालेली आहे ते पुढे बघूया आपण. त्यानंतर पात्रता काय आहे ते पण बघणार आहोत आणि नेमका अर्ज कुठे करायचा आहे ते पण बघणार आहोत. तथापि आता अपंग व्यक्तींना समान संधी, हक्कांचे संरक्षण आणि पूर्ण सहभाग कायदा एकोणीसशे पंच्याण्णव हा कायदा निरसित करण्यात आला असून दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळा लागू करण्यात आला आहे. सबब उपरोक्त दिव्यांग व्यक्तीस हक्क अधिनियम दोन हजार सोळाच्या कलम सदोतीस क ची अंमलबजावणी करण्याची आणि त्यामध्ये नमूद केलेल्या प्रयोजनासाठी शासकीय जमीन देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर बघा मित्रांनो, आता दोन हजार सोळाचा जो काही कायदा आलेला आहे तर त्या कायद्यानुसार जे काही नवीन बदल झालेले आहे तर ते बदल आता पुढे विचारात घेण्यात आलेले आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण. तर बघा या ठिकाणी अपंग व्यक्तीचे अधिकार अधिनियम दोन हजार सोळाच्या कलम सदोतीस क च्या अंमलबजावणीसाठी वर संदर्भ क्रमांक तीन येथे नमूद केलेल्या सहा ऑगस्ट दोन हजार आठच्या शासन निर्णय अधिक्रमित करून दिव्यांग प्रवर्गासाठी तीन टक्के ऐवजी पाच टक्के आरक्षण ठेवण्यात येत आहे. तर बघा मित्रांनो, दोन हजार आठच्या कायद्यानुसार हे जे काही सरकारी जमिनीवर ज्या काही जागा होत्या, जे काही सरकारी जमिनी होत्या त्या दिव्यांग बांधवांना देण्यासंदर्भातलं जे काही आरक्षण होतं तर ते अगोदर तीन टक्के होतं. आता त्याच्यामध्ये दोन हजार सोळाच्या अधिनियमामध्ये वाढ करण्यात येऊन ते आता सरळ सरळ पाच टक्के करण्यात आलेलं आहे. त्यामुळे खूप मोठी अशी वाढ झालेली आहे. त्यानुसार संबंधित जिल्हाधिकारी यांनी आरक्षणाबाबत दक्षता घ्यावी. दिव्यांग प्रवर्गासाठी लाभार्थी निवडण्याच्या प्रयोजनाकरता लाभार्थ्यांना महाराष्ट्र जमीन महसूल विल्हेवाट अधिनियम एकोणीसशे एकाहत्तरच्या नियम एकतीस अ यातील तरतुदीनुसार दोनशे चौरस फूट पर्यंत शासकीय जमीन कब्जे हक्काने देण्याकरता पुढील प्रमाणे निवड समिती स्थापन करण्यात येत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा की ही संपूर्ण जबाबदारी ही जिल्हाधिकाऱ्याची असणार आहे आणि आता ह्या ज्या काही जमिनी आहे अगदी शहराच्या ठिकाणी असेल, तालुका स्तरावर असेल किंवा ग्रामपंचायत स्तरावर असेल, तर या जमिनीपैकी दोनशे चौरस फूट जागा जी आहे तर ती जागा ही दिव्यांग बांधवांना देण्याचं या योजनेमध्ये जाहीर करण्यात आलेलं आहे. आणि यासाठी जे काही आरक्षण ठेवण्यात आलेलं आहे पाच टक्के आरक्षण ठेवण्यात आलेलं आहे, त्यामुळे हे आरक्षण खूप मोठं आहे. आता यामध्ये नेमकं जी कमिटी असणार आहे, जी कमिटी आलेल्या अर्जाची छाननी करणार आहे आणि त्यानुसार लाभार्थ्यांची निवड करणार आहे. तर त्यानुसार वेगवेगळ्या स्तरावर ही कमिटी कोणकोणती असणार आहे, त्या कमिटीमध्ये कोण कोण असणार आहे ते एकदा आपण बघूया. तर बघा मित्रांनो, महानगरपालिका क्षेत्रासाठी आता साधारणतः आपण बघितलं तर जिल्ह्याच्या ठिकाणी हे महानगरपालिका असतात. तर या महानगरपालिका क्षेत्रासाठी जी काही कमिटी नेमण्यात आलेली आहे तर त्या कमिटीमध्ये कोण कोण सदस्य असणार आहे ते बघूया आपण. तर बघा या ठिकाणी आयुक्त महानगरपालिका, महानगरपालिकेचे जे काही आयुक्त असणार आहे तर ते अधिकारी हे अध्यक्ष असणार आहे या कमिटीचे. त्यानंतर पैकी कनिष्ठ अधिकारी सदस्य, व्यवस्थापन जिल्हा उद्योग केंद्र हे सुद्धा सदस्य असतील. जिल्हा रोजगार व स्वरोजगार मार्गदर्शन अधिकारी, अपंग मागासवर्गीय औद्योगिक वित्त विकास महामंडळाचे अधिकारी हे सुद्धा सदस्य असणार आहे. नगर नगर रचनाकार अधिकारी, आदिवासी प्रकल्प अधिकारी, जिल्हा अग्रणी बँकेचे प्रतिनिधी, विशेष व जिल्हा समाज कल्याण अधिकारी, महानगरपालिका आयुक्तांनी नामनिर्देशित केलेले अधिकारी. तर मित्रांनो हे सगळे मेम या कमिटीचे सदस्य असणार आहे, मेंबर असणार आहे आणि हीच कमिटी निर्णय घेणार आहे. जे काही अर्ज त्यांच्याकडे येतील त्या अर्जाची छाननी करून जे अपंग किंवा दिव्यांग बांधव या योजनेच्या पात्रतेमध्ये बसतील तर त्यांना दोनशे चौरस फुटाची जी काही जमीन आहे तर ती हस्तांतर करण्यासंदर्भातील निर्णय घेतील. यासाठी ही कमिटी महानगरपालिका स्तरावर गठीत करण्यात आलेली आहे. त्यानंतर आता नगरपालिका व ग्रामीण क्षेत्रासाठी कोणती कमिटी असणार आहे ते अगोदर बघूया आपण. त्यानंतर पुढे बघूया पात्रता काय आहे त्या आणि अर्ज कुठे करायचा आहे ते सुद्धा बघूया. तर बघा मित्रांनो, नगरपालिका आणि ग्रामीण क्षेत्रासाठी अर्थात ज्या नगरपालिका आहे तर आपल्याला माहित आहे तालुका स्तरावर या नगरपालिका असतात. तर तालुका स्तरासाठी नेमकी कोणती कमिटी असणार आहे तर ते अगोदर बघूया आपण. तर बघा तालुका स्तरावरील कमिट्यांसाठी जिल्ह्यात या कमिटीचे जे काही अध्यक्ष आहेत तर ते जिल्हाधिकारी असणार आहे. त्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद, मुख्य कार्यकारी अधिकारी नगर परिषद हे सदस्य असणार आहे. त्यानंतर व्यवस्थापक जिल्हा उद्योग केंद्र हे सुद्धा सदस्य असणार आहे. जिल्हा रोजगार व स्वरोजगार मार्गदर्शन अधिकारी, सहाय्यक संचालक नगर रचनाकार, अपंग मागासवर्गीय औद्योगिक वित्त विकास महामंडळाचे अधिकारी, आदिवासी प्रकल्प अधिकारी, जिल्हा अग्रणी बँकेचे प्रतिनिधी, विशेष जिल्हा समाज कल्याण अधिकारी हे सगळे मेंबर या कमिटीचे सदस्य असणार आहे. आणि मित्रांनो हे सगळे मेंबर या कमिटीचे सदस्य असण्यापाठीमागचं कारण असं आहे की दिव्यांग बांधवांना जी काही जमीन दिली जाणार आहे तर त्या ठिकाणी त्यांनी व्यवसाय करावा, उद्योगधंदा करावा असं अपेक्षित आहे. तर त्यामुळेच विविध अगदी बँका असेल, जिल्हा उद्योग केंद्राचे प्रतिनिधी यासारखे सदस्य सुद्धा या ठिकाणी असल्याचे आपल्याला दिसून येईल.
तर आता मित्रांनो याच्या अटी काय आहे, पात्रता काय आहे आणि आपण याच्यामध्ये बसतो का, तर ते अगोदर बघूया आपण. तर बघा या ठिकाणी अटी आणि पात्रता सांगण्यात आलेल्या आहे. अर्जदार हा महाराष्ट्रात पंधरा वर्षाचा रहिवासी असावा, म्हणजे अर्जदार हा पंधरा वर्षापासून महाराष्ट्र राज्यात रहिवासी असावा. अर्जदाराचे किमान वय अठरा वर्षे असावे. लाभार्थी महिला असल्यास प्राधान्य देण्यात यावे. तथापि लाभार्थ्यांची एकंदरीत कौटुंबिक परिस्थिती लक्षात घ्यावी. लाभार्थ्याची निवड करण्याचे सर्वस्वी अधिकार निवड समितीस आहे. तर या ठिकाणी महिलांना प्राधान्य देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर कुटुंबाची आर्थिक परिस्थिती कशी आहे हे सुद्धा या ठिकाणी लक्षात घ्यावं आणि संपूर्ण अधिकार हे निवड समितीकडे असणार आहे. त्यानंतर विहित करण्यात आलेल्या अटी व शर्तीच्या अधीन राहून शासकीय जमीन वितरित करण्यात येईल. बघा या अटी जर आपण पूर्ण करत असाल तर निश्चितच ही शासकीय जमीन आपल्याला देण्यात येणार आहे, त्याचा मालकी हक्क. त्यानंतर अपंग व्यक्तीकडे अपंग व्यक्तीचे अधिकार अधिनियम दोन हजार सोळाच्या अंतर्गत किमान चाळीस टक्के अपंगत्वाचे सक्षम प्राधिकाऱ्याकडील प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो यासाठी जी काही अपंगत्वाची अट आहे ते चाळीस टक्के किंवा त्याच्यापेक्षा जास्त अपंगत्व जर आपलं असेल तरच आपल्याला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्यानंतर संबंधित यंत्रणेच्या प्रचलित पद्धतीनुसार अर्जदारास जागा घेताना करारनामा करून देणे बंधनकारक असेल. तर यासाठी संबंधित जे काही लाभार्थी आहे त्यांना शासनासोबत करारनामा करावा लागणार आहे. त्यानंतर पुढे बघा, जागेची मालकी कायमस्वरूपी शासनाची राहील. त्यानंतर वीज बिल, पाणी बिल, संपत्ती कर हे अर्जदारास भरावे लागेल कराच्या स्वरूपात. त्यानंतर या योजनेअंतर्गत मिळालेल्या जागेच्या ठिकाणी लाभार्थ्यांनी स्वतःचा व्यवसाय करणे बंधनकारक राहील. यासाठी नियमानुसार आवश्यक ते परवानगी घेण्याची जबाबदारी लाभार्थ्याची राहील. तर बघा या जागेवर जे काही लाभार्थी आहे त्यांना स्वतःचा व्यवसायच करावा लागणार आहे, अशा प्रकारचं बंधन या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे, घालण्यात आलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो इतर सुद्धा बऱ्याचशा अटी आहे, त्यानंतर आपण त्या वाचून घ्या. हा जो जी आर आहे तर तो व्हॉट्सअप ग्रुपला आपण शेअर करणार आहे, त्यामुळे अजूनपर्यंत व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केलेला नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, त्याला क्लिक करा आणि व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. त्यानंतर मित्रांनो आता बघूया की नेमका अर्ज कुठे करायचा आहे. हे अतिशय महत्वाचं असं आहे, बरेच जण जी आर वाचून दाखवतात परंतु नेमका अर्ज कुठे करायचा आहे तर ते सांगत नाही. तर आता आपण बघूया नेमका अर्ज कुठे करायचा आहे. तर मित्रांनो यासाठी जर आपण जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा मोठ्या शहरामध्ये जर अर्ज करत असाल, म्हणजे मुंबई, पुणे, त्यानंतर नागपूर सारख्या मोठमोठ्या सिटीमध्ये जर अर्ज करायचा असेल, त्या ठिकाणी आपल्याला व्यवसायासाठी जागा पाहिजे असेल शासनाची, तर त्या ठिकाणी आपल्याला महानगरपालिकेमध्ये जाऊन अर्ज करायचा आहे.
बघा, महानगरपालिकेमध्ये जाऊनच आपल्याला अर्ज करावा लागेल. त्यानंतर हा अर्ज कुठं मिळणार आहे ते पण मी पुढे सांगतो. हे एक झालं, शहराच्या ठिकाणी तुम्हाला महानगरपालिका स्तरावर अर्ज करावा लागेल. अगदी जिल्हा स्तरावर, जिल्ह्याच्या ठिकाणी जरी व्यवसाय सुरू करायचा आहे तरी आपल्याला महानगरपालिकेमध्येच हा अर्ज करावा लागणार आहे. त्यानंतर मित्रांनो जर तालुका स्तरावर आपल्याला अर्ज करायचा असेल तर या ठिकाणी नगरपालिकेमध्ये जावं लागेल आपल्याला. नगरपालिकेमध्ये जाऊन आपल्याला त्या ठिकाणी हा अर्ज करावा लागणार आहे, तरच आपल्याला दोनशे स्क्वेअर दोनशे चौरस फूट जागा मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो जर आपल्याला गावामध्ये अर्ज करायचा असेल ग्राम, तर यासाठी आपल्याला ग्रामपंचायतीकडे अर्ज करावा लागणार आहे. बघा, अगदी सोपं आहे की शहरामध्ये असेल तर महानगरपालिकेमध्ये अर्ज करावा लागेल, तालुका स्तरावर असेल तर नगरपालिकेमध्ये आणि गावामध्ये आपल्याला ही जागा पाहिजे असेल तर ग्रामपंचायतीमध्ये अर्ज करावा लागेल. तर मित्रांनो आता हे फॉर्म आपल्याला कुठे उपलब्ध होतील तर ते मी आपल्याला सांगतो. तर या ठिकाणी मित्रांनो बघा की हे सगळे जे काही अर्ज आहे तर हे अर्ज आपल्याला तहसील स्तरावर म्हणजे तालुक्याच्या ठिकाणी ज्या ठिकाणी तहसील कार्यालय आहे तर तहसील कार्यालय, त्याचबरोबर पंचायत समिती, बघा तहसील कार्यालय आणि पंचायत समिती यांच्या आजूबाजूला जे काही झेरॉक्स सेंटर असणार आहे तर या झेरॉक्स सेंटरवर या योजनेची फाईल मिळून जाईल आपल्याला. तर त्या फाईलमध्ये अर्ज पण असणार आहे, त्याचबरोबर या योजनेचा जी आर पण असणार आहे, त्याचबरोबर कोणकोणते कागदपत्र आपणास लागतात त्याची सुद्धा माहिती देण्यात येणार आहे. त्यामुळे त्या झेरॉक्स सेंटरवरून ती फाईल विकत घ्या. त्यानंतर सगळा फॉर्म भरून काढा. तुम्हाला जर भरता येत नसेल तर एखादा शिक्षित व्यक्ती असेल त्याच्याकडून तो फॉर्म भरून घ्या आणि त्यानंतर संबंधित डॉक्युमेंट त्याला जोडायचे आहे आणि अगोदर ज्याप्रमाणे सांगितलेलं आहे तर त्याप्रमाणे ही फाईल त्या ठिकाणी जमा करायची आहे. तरच आपल्याला जी काही दोनशे चौरस फुटाची जी काही जागा आहे म्हणजे ती जिल्हा स्तर असेल, तालुका स्तर असेल किंवा गावामध्ये आहे तर त्या ठिकाणी आपल्याला ती जागा मिळून जाईल. तर मित्रांनो अशा प्रकारची माहिती या योजनेसंदर्भात होती. जर या संदर्भात अजून काही अडचणी असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये अडचणी कॉमेंट्स करा, म्हणजे आपल्याला त्याच्यावर सुद्धा सोल्युशन सांगता येईल किंवा त्याचं सुद्धा उत्तर मी लगेच कॉमेंटच्या स्वरूपात आपणास देईल. तर मित्रांनो अशा प्रकारे एक नवीनच योजना आलेली आहे आणि या योजनेचा लाभ घ्या. तर मित्रांनो आपणास हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.